कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. अहमदाबाद विमान दुर्घटनेत डोंबिवलीतील रोशनी आणि पनवेलच्या मैथिलीचा करुण अंत. चॅटिंग व्हायरल करण्याची धमकी देत वारंवार 14 वर्षीय मुलीचे शोषण, रोहा पोलिसात गुन्हा दाखल, एकाला केले अटक. रिलायन्स विरोधात भूमिपुत्र आझाद मैदानात कायमस्वरूपी नोकरी संदर्भात न्यायाची मागणी करत मुख्यमंत्र्यांसोबत अंतिम बैठक लवकरच घेणार. आणि रत्नागिरी जिल्ह्यात मान्सून सक्रिय, विविध तालुक्यांमध्ये दमदार पावसाची नोंद. पाहुयात सविस्तर वृत्त. गुजरातच्या अहमदाबाद येथे झालेल्या दुर्दैवी विमान अपघातात सर्व क्रू मेंबर्सच्या मृत्यूची भीती व्यक्त केली जात असतानाच पनवेल तालुक्यातील न्हावा गावच्या हवाई सुंदरी मैथिली मोरेश्वर पाटील हिचा देखील या अपघातात समावेश असल्याची माहिती समोर आली आहे. काल दुपारी ती लंडनसाठी उड्डाण करणाऱ्या विमानात कर्मचारी म्हणून ड्युटीसाठी न्हावा गावातून रवाना झाली होती. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून पुढे येत स्वप्नपूर्तीच्या दिशेनं यशस्वी वाटचाल करणाऱ्या मैथिलीच्या अकाली जाण्यानं गावात हळहळ व्यक्त केली जाते. मैथिली ही न्हावा गावातील पंचकोनी कुटुंबातील मोठी मुलगी होती. तिच्या परिवारात आई, वडील, 2 बहिणी आणि एकुलता एक भाऊ आहे. TS Rahman शाळेत 12वीपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर तिने 2 वर्षांपूर्वी एव्हिएशनचे शिक्षण पूर्ण केले होते. त्यानंतर ती एअर इंडिया या प्रतिष्ठित विमान कंपनीत हवाई सुंदरी म्हणून कार्यरत होती. गावातील परिस्थिती अत्यंत साधी असून मैथिलीनं आपल्या मेहनतीच्या जोरावर शहरामध्ये जाऊन नोकरी मिळवली. ती नियमितपणे न्हावा येथून अपडाऊन करून काम करत होती. अपघाताच्या दिवशी देखील ती लंडनला जाणाऱ्या फ्लाईटसाठी निघाली होती. गावात शोककळा पसरली असून माजी सरपंच जितेंद्र दामोदर म्हात्रे यांच्या चुलत भावाच्या मुलीची दुर्घटनाग्रस्त हवाई सुंदरी होती. संपूर्ण परिसरातून तिच्या कुटुंबियांप्रती सहवेदना व्यक्त केल्या जात आहेत. अहमदाबाद येथे झालेल्या भीषण विमान दुर्घटनेत डोंबिवलीकर 27 वर्षीय रोशनी सोनघरे हिचा देखील दुर्दैवी मृत्यू झाला. एअर इंडियाच्या अपघातग्रस्त विमानामध्ये रोशनी फ्लाईट क्रू म्हणून कार्यरत होती. रोशनी ही डोंबिवली पूर्वेकडील राजाजी पथ परिसरातील नव उमिया कृपा सोसायटीमध्ये आपल्या आई वडील आणि भाऊसोबत राहत होती. तिचे वडील राजेंद्र आणि आई राजश्री व भाऊ विघ्नेश हे एकत्रच राहत होते. मुंबई ग्रांट रोड परिसरात राहणारे हे कुटुंब 2 वर्षांपूर्वी डोंबिवलीत स्थायिक झाले होते. रोशनी हिचा भाऊ विघ्नेश हा एका खासगी शिपिंग कंपनीमध्ये काम करतो, तर आई वडील हे घरीच असतात.
रोशनीचे शिक्षण मुंबईत झाले. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत राजेंद्र सोनगर आणि त्यांची पत्नी राजश्री हिने आपल्या दोन्ही मुलांना शिकवले. रोशनीला लहानपणापासूनच एअरक्रू बनायचं होतं. तिने जिद्द आणि मेहनत करत तिचं स्वप्न पूर्ण केलं. काल आई वडिलांचा निरोप घेऊन ती अहमदाबादला गेली आणि अहमदाबादच्या फ्लाईटने लंडनच्या दिशेने निघाली होती. मात्र याच विमानाचा अपघात झाला आणि रोशनीचा दुर्दैवी मृत्यू झाला. रोहा तालुक्यात उसर येथील एका 14 वर्षीय मुलीसोबत दुष्कृत्य झाल्याची तक्रार रोहा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. चॅटिंग व्हायरल करण्याची धमकी देत या मुलीचं वारंवार शोषण करण्यात आलंय. अशा संदर्भात मुलीच्या आई वडिलांनी देवेश सावंत आणि ओमकार पिंपळे यांच्या विरुद्ध पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवली आहे. पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करत देवेश सावंतला अटक केलाय. मिळालेल्या माहितीनुसार या मुलीच्या इंस्टाग्रामवर ओमकार पिंपळे हा घाणेरडे मेसेज करत होता. ते मेसेज देवेश सावंतच्या हाती लागले. त्यानंतर देवेशने ही सर्व चॅटिंग व्हायरल करेन अशी धमकी देत मुलीचा गैरफायदा घेतला. याबाबत कोणालाही सांगितले तर तुला मारून टाकेन अशी धमकी त्यानं मुलीला दिली होती, असे तक्रारीत नमूद करण्यात आले. या घटनेनं रोहा परिसरात खळबळ माजली आहे. रोहा पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.
फिर्यादी ज्या आहेत, फिर्यादी महिला, त्यांनी काल 11 जून 2025 रोजी रोहा पोलीस ठाणे येथे समक्ष पोलीस ठाण्यात येऊन तक्रार दिली की त्यांची अल्पवयीन मुलगी आहे 13 वर्ष 9 महिन्याची. त्या मुलीला तिचा पूर्वाश्रमीचा जो ओळखीचा मित्र आहे त्याच्याबरोबर तिचे प्रेमसंबंध होते आणि त्या मित्राने काही कारणामुळे त्यांच्या दोघांमध्ये भांडण झाले आणि त्यांनी नातं तोडलेलं होतं. परंतु त्याच मित्राने ही जी अल्पवयीन पीडित मुलगी जी आहे ती दुसऱ्या एका मित्राबरोबर इंस्टाग्रामवरून चॅटिंग करत असताना त्यांचे जे काही चॅटिंग झालं त्याच्यामध्ये चॅटिंगमध्ये काही अश्लील आणि काही आक्षेपार्ह असं चॅटिंग होतं. ते चॅटिंग त्याच्या हाती लागलं. पूर्वाश्रमीचा जो तिचा मित्र होता आणि त्याचा ते चॅटिंग त्याच्याजवळ आहे असं त्यांनी सांगून त्या अल्पवयीन पीडित मुलीच्या आजोबांना मेसेज केला आणि तिला बोलायला लावलं आणि त्यांनी त्यावरती संपर्क साधून त्या मुलीला भेटायला ये असं सांगून तिला बोलवल्यानंतर तिच्यावरती तिच्याबरोबर शारीरिक संबंध, शारीरिक अत्याचार केलेले आहेत. त्या संदर्भात रोहा पोलीस ठाणे येथे 2 इसमांविरुद्ध, जे पूर्वाश्रमीचा जो मुलगा आहे त्याच्याविरुद्ध आणि जे अश्लील त्यांनी इंस्टाग्रामवर चॅटिंग केले त्या मुलाविरुद्ध, अशा दोघांविरुद्ध रोहा पोलीस ठाणे येथे रितसर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन्हीही आरोपींना रोहा पोलिसांनी अटक केलेली आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास हा सुरू आहे.
रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड नागोठणे कंपनीच्या संलग्न बेणसे झोतीरपाडा ग्रामपंचायत हद्दीत नवीन प्रकल्पाची उभारणी होत आहे. रिलायन्स नागोठणेच्या नव्या प्रकल्पासाठी 50 ते 60 फूट उंचीचा मातीचा भराव केला जातोय. मातीच्या भरावाखाली चरण्यासाठी गेलेली अनेक जनावरे अडकून मृत्यूच्या खाईत जात आहेत. बेणसे येथील पशुपालक आशिफ मोमीन यांची दुभती गाय मातीच्या ढिगाऱ्याखाली आणि चिखलात फसली होती. या गायीला पोलीस प्रशासन आणि स्थानिकांनी वाचवलं, मात्र ही गाय पूर्णतः अर्धमेली झाल्यानं तिचा गुरुवारी मृत्यू झालाय. या गायीचं वासरू पोरकं झालंय, तर पशुपालक आशिफ मोमीन यांच्यावर संकट कोसळलंय. तसेच यापूर्वी रसायन मिश्रित दूषित पाणी पिऊन पशुपालक आशिफ मोमीन यांची आजवर 4 गुरे दगावल्यानं त्यांच्या कुटुंबावर उपासमारीचं संकट आलंय. मात्र स्थानिकांची गुरे दगावली असताना रिलायन्स व्यवस्थापन पशुपालकांना नुकसान भरपाई देण्याबाबत टाळाटाळ करत असल्याचा आरोप केला जातोय.
हा जो दुग्ध व्यवसाय जो आमचा आहे तो वडिलोपार्जित असल्यामुळं तिथं कंपनीने गोरुचरणासाठी सोडलेली जागा, शासनाने गोरुचरणासाठी सोडलेली जागा 40 वर्षे त्या तिथे आमची गाई किंवा तिथे चारण्यासाठी किंवा पाणी वगैरे पिण्यासाठी जात असतात. EDPLची पाईपलाईन फुटून त्या पाईपलाईनमुळं माझ्या मागंसुद्धा 4-5 गाई त्या मेलेल्या आहेत. आणि आत्तासुद्धा कंपनीने, आजचा मी व्हिडिओ काढलेला आहे, कंपनीने केमिकलचं बरंचसं पाणी त्या नदीला सोडलेलं आहे. तर हे पाणी पिऊन बऱ्याच गायी मरतात, मच्छी मरतात. आणि बऱ्याच वेळा मी कंपनीला मी स्वतः जाऊन फोन करून वारंवार तक्रार देऊन कंपनीने आजपर्यंत कुठलीही दखल घेतलेली नाही.
रायगड जिल्ह्यातील नागोठणे येथील रिलायन्सने इंडस्ट्रीजच्या IPCL या कंपनीत कायमस्वरूपी नोकरीत सामावून घ्यावे, अन्यथा आमच्या जमिनी परत कराव्यात. तसेच नव्यानं निर्माण होणाऱ्या प्रकल्पासाठी होणाऱ्या मातीच्या भरावानं आंबा नदी लगत असलेल्या या संदर्भात नुकसान भरपाईविषयी महत्त्वपूर्ण निर्णायक बैठक घेण्यात यावी. या मागणीसाठी आझाद मैदान येथे स्थानिक प्रकल्पग्रस्तांनी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनचे सरचिटणीस सुरेश मोहिते यांच्या नेतृत्वात बुधवारी 21 जूनपासून आझाद मैदानात बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं आहे. या आरपारच्या लढाईत भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष गंगाराम मिनमिने, कार्यवाहू सुरेश कोकाटे, पुष्पा भोईर आणि शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर यांनी आपला पाठिंबा दर्शवत आंदोलनात सहभागी झाले. आमचं जीवनमान सुधारेल असे वाटले होते, मात्र असं न घडता उलटच घडलंय. तरुण पिढी आजतागायत बेरोजगार असल्यानं त्यांच्यापुढे उज्ज्वल भविष्याचा प्रश्न निर्माण झालाय, अशी भावना प्रकल्पग्रस्तांकडून व्यक्त केली जाते. शेतजमिनी आणि गावातील घरे यांचे पूरस्थिती उद्भवल्यानंतर होणाऱ्या नुकसानाविषयी अंतिम निर्णायक बैठक मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आपल्या अध्यक्षतेत घेऊन कायमस्वरूपी नोकरीसंदर्भात न्याय द्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
आज या ठिकाणी मूळचे जे IPCL केंद्र शासनाचा प्रकल्प होता, त्यानंतर जे डिसइन्व्हेस्ट करून रिलायन्स या कंपनीला विकण्यात आलं, तेव्हापासूनचा जो प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न आहे, त्यांच्या नोकरी धंद्याचा, नोकरी व्यवसायाचा जो प्रश्न आहे, त्या प्रश्नाला पाठिंबा देण्यासाठी म्हणून मी आज इथे या ठिकाणी प्रकल्पग्रस्तांच्या सोबत उपस्थित आहे. 1985 पासूनचा हा प्रश्न रखडलेला आहे. आम्ही आमच्या बापदाद्याची, आमचं जे सस्टेनेबल रिसोर्स होता, शेती ही आमचं सस्टेनेबल रिसोर्स होता. पिढ्यानपिढ्या आम्ही त्या ठिकाणी शेती करत होतो. बाजूला आंबा नदी होती, खाडी होती, तिथे मच्छीपालन करून किंवा मासेमारी करून आम्ही आमचं जीवन जगत होतो. परंतु केंद्र शासनाचा प्रकल्प येणार आहे, त्याच्या माध्यमातून कवडी मोलाने आम्ही जमिनी अगदी हेक्टरी 25,000 रुपयाने जमिनी या केंद्र शासनाला दिल्या. आमच्या सर्वसामान्यांच्या भोळ्या भाबड्या ह्या होत्या की त्या माध्यमातून आम्हाला तिथे नोकरी धंदा उपलब्ध होईल, आमच्या मुलाबाळांना आम्हाला समजा तिथे सिक्युरिटीमध्ये किंवा कुठेतरी फायर ब्रिगेडमध्ये काम करायला लागेल, परंतु त्या माध्यमातून आमची मुलं शिक्षण घेतील आणि ती मुलं शिक्षित झाल्यावर इंजिनियर बनतील, तिथे मॅनेजमेंटचं शिक्षण घेतील आणि मग याच कंपनीमध्ये हक्काने नोकरी धंदा करतील, ही आमची सगळी सर्वसामान्य शेतकऱ्यांची अपेक्षा होती. आणि म्हणून अगदी कवडीमोल भावाने आम्ही जमिनी या IPCL या केंद्र शासनाच्या प्रकल्पाला दिल्या. परंतु रिलायन्सने जेव्हा हा प्रकल्प ताब्यात घेतला तेव्हापासून सर्वसामान्यांवर अन्याय करणं चालू आहे. आज जवळजवळ 600 प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न होता, आता तो आकडा अगदी 300-350 वर आलेला आहे. परंतु ही एवढी माजोर कंपनी आहे, आता जगातला सगळ्यात मोठा विस्तारीकरण त्यांचं चालू आहे. MIDC ची जमीन इतके दिवस गिळंकृत करून तिथे 5 पैशाचाही कोणताही प्रकल्प न उभारता, अगदी कोणताही दंड न भरता ही कंपनी त्या ठिकाणी आता विस्तारीकरण करायला घेतलेलं आहे. त्या माध्यमातून जो भराव त्यांनी तिथे केलेला आहे त्यामुळे तिथली पूर्ण इकोसिस्टीम धोक्यात आलेली आहे. कोणताही एन्व्हायरमेंट इम्पॅक्ट असेसमेंट तिथे झालेलं नाही आहे, कोणताही एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स घेतलेलं नाही आहे. परंतु जसं तुम्हीच म्हटलं की करलो दुनिया मुट्ठी में, या माध्यमातून त्यांना त्यांचं शासन खिशात आहे, केंद्र शासन खिशात आहे. कलेक्टरला तर ते जुमानतच नाही आहेत, कलेक्टरला मिटिंगला देखील तिथे उपस्थित राहत नाहीत. एवढी माधुर ही कंपनी आहे. त्याच्यामुळे आमची आता परिसीमा झालेली आहे सर्व हाल अपेष्टांची. आता मात्र आम्ही या निर्णयावर आलोय की आता शेवटपर्यंत हा लढा दिला जाणार आणि एकतर आम्ही हक्काने या ठिकाणी नोकरी घेणार, नाहीतर मग जे काही आमचं बरं वाईट व्हायचं आहे ते या शासनाच्या दारी आणि या मुख्यमंत्र्यांच्या अगदी पायरीवर होऊ दे, या भूमिकेतून आज आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत.
रायगड जिल्ह्यातल्या पेण मंडळ भारतीय जनता पार्टीच्या विद्यमाने संकल्प से सिद्धी तक या कार्यक्रमातून कार्यकर्त्यांच्या कार्यशाळेचं आयोजन गुरुवारी लाड फार्म हाऊस येथे करण्यात आलं होतं. यावेळी राज्यसभा खासदार तथा जिल्हाध्यक्ष दक्षिण रायगड धैर्यशील पाटील, आमदार रविशेठ पाटील, लोकसभा प्रमुख सतीश धारप, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष निलिमा पाटील, जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ शेठ पाटील, जिल्हा उपाध्यक्ष मंगेश दळवी, राजेश मापरा, मिलिंद पाटील, प्रीतम पाटील, गीता पालरेचा, संजय डंगर, विजय पाटील तसेच दक्षिण रायगड जिल्हा कार्यकारिणी आणि पेण पूर्व मंडळातील बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख उपस्थित होते. यावेळी खासदार धैर्यशील पाटील, आमदार रविशेठ पाटील, सतीश धारप व इतरांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 11 वर्षांच्या कार्यसिद्धी आणि संकल्पना तसेच राष्ट्रसेवेचे कार्य याबाबत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. तसेच येणाऱ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप पक्षाच्या माध्यमातून लोकहिताच्या राबवण्यात आलेल्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम कार्यकर्त्यांनी करण्याचं आवाहन यावेळी केलं आहे.
आदरणीय वैकुंठ पाटील यांचा सुद्धा आपण इथे या कार्यक्रमासाठी उपस्थित.
उद्देश असा आहे की मोदीजींनी 24 मे 2014 रोजी शपथ घेतली आणि त्या शपथीनंतर खऱ्या अर्थाने देशामध्ये सुशासन पर्व असं सुरू झालं. आज आपण पाहतो की मोदीजींच्या माध्यमातून स्वच्छता अभियान असू द्या, जनधन योजना असू द्या, त्या ठिकाणी झिरो टॉलरन्स असू द्या, त्या ठिकाणी PM किसान योजना असू द्या, त्या ठिकाणी शौचालय मुक्त भारत ही योजना असू द्या. आपण पाहिलं तर 500 वर्षाची आपली जी काही संकल्पपूर्ती होती ती श्रीराम मंदिराच्या बांधल्यानंतर झालेली आहे. आज आपण पाहतोय की विश्वामध्ये सुद्धा जी समिट आज संमेलन भरवले. आज देशामध्ये चौथी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था मोदींच्या नेतृत्वाखाली भारताची झालेली आहे. आज आपण पाहतोय की देश विश्वगुरु म्हणून आज आपण पाहतोय, पाहिला जात आहे. कोरोनामध्ये सुद्धा व्हॅक्सिनच्या द्वारे आज इतर देशांना मदत करून आपण आपल्या देशाचं नाव पूर्णपणे जगामध्ये पुढे झालेलं आहे. अशा सगळ्या गोष्टीमध्ये जर आपण बोलायला गेलो तर खूप जाईल, परंतु मोदींच्या माध्यमातून जे जे काय गेल्या 11 वर्षामध्ये झालेलं आहे त्या सर्व गोष्टी या ठिकाणी या मेळाव्याच्या माध्यमातून प्रत्येक घरोघरी पोहोचवण्याचं काम प्रत्येक कार्यकर्त्याचं आहे आणि निश्चितपणे येत्या काळामध्ये ते काम करतील आणि प्रत्येक घरोघरी एक तळागाळापर्यंत मोदींच्या योजना आणि 11 वर्षाचं कार्य त्या ठिकाणी प्रत्येकाने सांगायचं आहे, त्यासाठी या मेळाव्याचा उद्देश आहे.
रत्नागिरी जिल्ह्यात आज मान्सूनने जोरदार हजेरी लावल्यानं अनेक तालुक्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची नोंद झाली आहे. हवामान विभागाच्या नोंदणीनुसार जिल्ह्यातील एकूण पावसाची मात्रा ही 353.2 मिमी इतकी झाली असून सरासरी पावसाचं प्रमाण हे 39.22 मिलीमीटर इतकं नोंदवलं गेलं आहे. दरम्यान रत्नागिरीमध्ये सर्वात जास्त म्हणजेच 87.44 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली असून चिपळूण तालुक्यात सर्वात कमी म्हणजे 11.44 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. विशेषतः रत्नागिरी, लांजा आणि संगमेश्वर तालुक्यांमध्ये झालेल्या पावसामुळे नदी नाल्यांना उधाण येण्याची शक्यता असून स्थानिक प्रशासनानं सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. पावसाचा जोर असाच राहिल्यास शेती कामांना गती मिळण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं पुढील काही दिवसात देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा दिला आहे. जिल्ह्यातील शेतकरी आणि नागरिकांनी हवामान खात्याच्या सूचनांकडे लक्ष ठेवावे अशी सूचना प्रशासनाकडून करण्यात आली आहे.
रत्नागिरी जिल्ह्याला 2 दिवस ऑरेंज अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आलाय. राजापूर लांजा तालुक्यात मुसळधार पावसानं तालुक्यांना झोडपून काढलंय. दमदार पावसामुळे मुंबई गोवा महामार्गावर पाणी पाहायला मिळालं. या पावसामुळे महामार्गावर ओसंडून वाहणारे धबधबे पाहायला मिळाले. पावसाळ्यामुळे या धबधब्यांची सुंदरता अधिकच वाढली होती. खेड गट क्रमांक 1च्या वतीनं विद्यार्थी गुणगौरव आणि करिअर मार्गदर्शन तसेच बक्षीस वितरण सोहळा उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी प्रथम तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी गट अध्यक्ष अजय मोहिते, श्वेता पवार, स्वाती जाधव, तालुका माजी अध्यक्ष रवी जाधव, उपाध्यक्ष भारत शिर्के, भरत पवार आणि कार्यकारिणी उपस्थित होते. दरम्यान करिअर मार्गदर्शन करताना सजली बुटाला यांनी 10वी आणि 12वी नंतर मुलांनी काय केले पाहिजे, कोणती शाखा निवडल्यास कोणते शिक्षण घेता येईल याबद्दल सविस्तर माहिती दिली. तसेच पालकांनी मुलांजवळ कसे राहिले पाहिजे, आपल्या गावातच राहून आपल्या खेडमध्ये चांगल्या दर्जाचं शिक्षण पूर्ण करू शकतात असे सांगितले व शेतीबद्दल सुद्धा मुलांनी नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून प्रगत शेतीबद्दल माहिती दिली. यानंतर खेड, चाकाळे, सुसेरी नंबर 1, चिंचघर, कोळकेवाडी या 5 शाखेतील कार्यकारिणी, महिला कार्यकारिणी यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर विद्यार्थ्यांचा गुणगौरव व बक्षीस कार्यक्रम संपन्न झाला. सुजित जाधव यांनी प्रत्येक विद्यार्थ्यांना पुस्तक भेट दिले. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्यात प्रथम आलेल्या विद्यार्थी श्रेयस तांबे याची आई उपस्थित होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरचिटणीस अमोल कांबळे व अनिल पवार, अक्षय गमरे, मानसी शिर्के यांनी केले. या कार्यक्रमास 5 गावातून बहुसंख्येनं सभासद उपस्थित होते.
10वी नंतर आता जेव्हा तुम्ही मुलं आपली मोठी होत असतात तेव्हा तुम्हाला काळजी असते कुठल्या शाळेत घालायचं, तो निर्णय तुम्ही घेता, बरोबर? कुठल्याही शाळेत घातलं मुलांना, मराठी असो, इंग्लिश मीडियम असो, काही असू दे, तो निर्णय पालकांचा असतो. आता जेव्हा मुलं 8वी, 9वी, 10वी हे शाळेत जातात आणि आत्ताचं जनरेशन जर बघितलं तर आपल्या काळात ज्या सुविधा नव्हत्या त्या ह्यांच्या काळात खूप जास्त आहेत. जसं की मोबाईल आहे, TV आहे, यांना बाहेर जाता येतं. आपल्या काळात आपण शिक्षणाला घरातून करत होतो, बरोबर? आपल्याला दुसरी माध्यमं काही नव्हती. यांना खूप सारे ऑप्शन्स आहेत बाहेर पडायचे. हे शहरात जाऊन शिकू शकतात, इथे शिकू शकतात तुमच्याकडे, आणि भरपूर व्हरायटी ऑफ फील्ड्स आहेत, म्हणजे जिथे जिथे ते कार्यरत होऊ शकतात अशा भरपूर शाखा आहेत त्यांना इथे. आता 10वीच्या मुलांसाठी पुढे काय करायचं हे तुम्हाला सगळ्यांना टेन्शन येतं. साहजिकपणे मुलींचे जे आई वडील आहेत त्यांना सगळ्यांना एक प्रकारची भीती राहते की 10वी नंतर आता मुलीला काय करायचं, आपल्यापाशीच ठेवायचं, इथे जवळच कुठल्या तरी कॉलेजला टाकायचं, किंवा पुढे शिक्षण न देता दुसरं काहीतरी तिला इथल्या इथे छोटेसे कोर्स म्हणा किंवा कुठल्या तरी एखाद्या अकाउंट साईडला कुठल्या तरी एका दुकानात असं कुठेतरी तिला थोडंफार कामाला पाठवू की जेणेकरून तुमचं घर पण चालू शकतं, बरोबर? प्रत्येकालाच मुलांचं शिक्षण परवडेल असं पण नाही आहे आपल्याला. तर आपल्याला दोन्ही साईडने विचार केला पाहिजे की आपण आपल्या मुलांसाठी पुढे काय करणार आहोत. आता जर दहावीनंतर आपल्याला विचार करायचा असेल तर तुम्ही पहिले मुलांची आवड बघा की त्यांना आवड कशात आहे. जर त्यांना गणितात आवड असेल, त्यांना बाकी शिक्षण आवडतच नसेल, जर त्यांना कुठलाही अभ्यास करायला आवडत नसेल, तर दुसरं काय त्यांना आवडतं? त्यांना चित्रकार आवडतात, त्यांना ड्रॉइंग करायला आवडतं, एखाद्याला गाणं म्हणायला आवडत असेल, एखाद्याला डान्समध्ये करिअर करायचं असेल, म्हणजे त्याची आवड कशात आहे आधी ते शोधून घ्या. मुलांशी मोकळेपणे संवाद करा, मुलांना बसवा आपल्यासोबत. आणि मेन म्हणजे आत्ताच्या पिढीसाठी तुम्ही आई किंवा वडील होण्याआधी त्यांचे जवळचे मित्रमैत्रिणी व्हा. म्हणजे त्या मुलांना बाहेर कोणातरीशी जाऊन आपलं मन मोकळं करायची गरज नाही वाटणार. ते तुमच्याशी मोकळेपणाने बोलतील, हक्काने सांगतील की आम्हाला पुढे जाऊन हे करायचंय. भले दहावीतल्या मुलांना तेवढं समजत नसतं की आपल्याला आपलं भविष्य कसं घडवायचंय. तुम्ही त्यांची मैत्रीण होऊन त्यांना समजवा, एक मित्र होऊन त्यांना मार्गदर्शन द्या की जगात काय चाललंय, जगात आपण काय करू शकतो, कुठे गेल्यावरती आपल्याला कुठे बाहेर संधी मिळू शकते, बरोबर? पण किती शिक्षण द्यायचं, काय द्यायचं, ह्याला कुठेही थांब नाहीये. कितीही शिक्षण घेऊ शकता. इवन 40शी 50शी पर्यंत सुद्धा आपण आज जाऊन शिक्षण घेतोय, बाहेर शिकतोय, बरोबर? त्यामुळे कुठेही असं थांबायचं नाहीये, पण कुठलं फील्ड निवडायचं हे आपल्या हातात आहे.
रायगड जिल्ह्यातील रोहा येथील सुदर्शन केमिकल इंडस्ट्रीज लिमिटेडनं सामाजिक जबाबदारी उपक्रमांतर्गत ग्रामीण भागातील महिलांना स्वावलंबी बनवण्याचा एक उल्लेखनीय प्रकल्प हाती घेतला आहे. सुदर्शन CSR फाउंडेशननं रोहा धाटाव बारसोली येथे युनिफॉर्म स्टिचिंग सेंटर विकसित करून ग्रामीण भागातील गरजू महिलांना रोजगाराची नवीन संधी उपलब्ध करून दिली आहे. या स्टिचिंग सेंटरच्या माध्यमातून रोहा विभागातील होतकरू महिलांना प्रशिक्षित करून त्यांना आर्थिक वृद्धी देण्यासाठी सुदर्शनकडून विशेष प्रयत्न केले जात आहेत. या प्रकल्पाच्या पहिल्याच टप्प्यात कंपनीतील कर्मचारी वर्गाच्या 1500 युनिफॉर्म्सची ऑर्डर कंपनीनेच दिल्यानं महिलांना प्रोत्साहन आणि नवा आत्मविश्वास मिळाला आहे. सुदर्शन केमिकल इंडस्ट्रीज लिमिटेडच्या CSR विभाग प्रमुख माधुरी सणस यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली महिलांमध्ये कौशल्य विकसित करणे आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे या उद्देशातून हा प्रकल्प हाती घेण्यात आला आहे. कार्यक्रमासाठी सुदर्शन केमिकल इंडस्ट्रीज लिमिटेड रोहाचे site head Vivek Garg, Ganesh Bamburkar, Santosh Modhwe, advocate Vishal Ghorpade, Parag Phukane आदी उपस्थित होते. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.